काळीजाचा खोपा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे विझले दिवे. विझले दिवे जरी मनातील क्रांतीचे, विझले दिवे जरी मनातील क्रांतीचे, जगणे पसंत केले मानवाने बुद्धाच्या शांतीचे, जगणे पसंत केले मानवाने बुद्धाच्या शांतीचे. भीमरायाची लेखणी साऱ्या बहुजनास पावली, भीमरायाची लेखणी साऱ्या बहुजनास पावली. संविधानाने दिली जणू उन्हालाच सावली, संविधानाने दिली जणू उन्हालाच सावली. दिवस सुखाचे आले, दिवस सुखाचे आले असे वाटे अंतरी, दिवस सुखाचे आले असे वाटे अंतरी. देशातल्या आर्थिक मंदीची झळ पोहोचली मनमंदिरी, देशातल्या आर्थिक मंदीची झळ पोहोचली मनमंदिरी. पांगळे आयुष्य झाले या देशात गोरगरिबांना, पांगळे आयुष्य झाले या देशात गोरगरिबांना. सरकार करेना काही सांगतील ते कुणा, सरकार करेना काही सांगतील ते कुणा. तोतयाचे राज्य आले, तोतयाचे राज्य आता बोलणारे झाले मुके, तोतयाचे राज्य आता बोलणारे झाले मुके. पसरले चोहीकडे जाती वर्ण भेदाचे अंधुकसे धुके, पसरले चोहीकडे जाती वर्ण भेदाचे अंधुकसे धुके, अंधुकसे धुके, अंधुकसे धुके.